चांदीच्या ताटात रेशमी खण, चांदीच्या ताटात रेशमी खण, रावांचं नाव घेते आहे संक्रांतीचा सण. जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाचे कारण. सौंदर्याचा साज साडी नऊवारी, सौंदर्याचा साज साडी नऊवारी, राव आणि माझी जोडी दिसते खूपच भारी. अबोलीच्या मुग्ध कळ्या सांगून गेली मनीचे, अबोलीच्या मुग्ध कळ्या सांगून गेल्या मनीचे, रावांचं सानिध्य आहे मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवाचे. हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. कपाळावरती कुंकू आणि गळ्यात मोत्याचा हार, कपाळावरती कुंकू आणि गळ्यात मोत्याचा हार, रावांचे नाव घेताना आनंद होतो फार. इडली नको, डोसा नको, नको वडापाव, इडली नको, डोसा नको, नको वडापाव, मला आवडतात फक्त आमचे राव. शॉपिंगला जायला तयार होते मी झटकन, शॉपिंगला जायला तयार होते मी झटकन, रावांचे नाव घेते मी तुमच्यासाठी पटकन. प्रेमरूपी दिव्यात लावते प्रीतीची वात, प्रेमरूपी दिव्यात लावते प्रीतीची वात, रावांचे नाव घ्यायला केली आजपासून सुरुवात. सुखदुःखाच्या धाग्यानी जीवन वस्त्र विणले, सुखदुःखाच्या धाग्यानी जीवन वस्त्र विणले, रावांच्या सहवासाचे भाग्य मला लाभले. सुशिक्षित घराण्यात जन्मले, कुलवंत घराण्यात आले, सुशिक्षित घराण्यात जन्मले, कुलवंत घराण्यात आले, रावांशी लग्न करून सौभाग्यवती झाले. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी, देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. नेत्राच्या निरंजनात प्रीतीची लावते वात, नेत्राच्या निरंजनात प्रीतीची लावते वात, रावांच्या बरोबर संसाराला करते सुरुवात. महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण, रावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान. तसा मला काही शौक नाही पाहायचा क्रिकेट, तसा मला शौक नाही पाहायचा क्रिकेट, पण बघता बघता रावांच्या प्रेमात पडली माझी विकेट. मांगल्याच्या तेजाने उजळतो देव्हारा देवाचा, मांगल्याच्या तेजाने उजळतो देव्हारा देवाचा, रावांच्या संसारात फुलं फुलोरा सौख्याचा. यामिनीच्या अंगणात चांदीचा शेला, यामिनीच्या अंगणात चांदीचा शेला, रावांनी माझ्या हाती सौभाग्य कलश दिला. आली आली संक्रांत, घ्या सौभाग्याचं वाण, राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. दारात काढली रांगोळी, रांगोळीत काढली लक्ष्मीची पावलं, रावांचं साधं भोळं रूप माझ्या मनाला भावलं. मराठमोळी सण आहे किती छान, मराठमोळी सण आहे किती छान, रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. विवाह सोहळा म्हणजे सुरुवात एका नवजीवनाची, रावांचे नाव घेऊन जाणीव ठेवून स्त्री कर्तव्याची. मकर संक्रांतीला तिळगुळ वाटते आणि पतंग उडवण्याची आहे प्रथा, रावांसोबत पूजेला बसून वाचते सत्यनारायणाची कथा. लावत होते कुंकू त्यात पडला मोती, लावत होते कुंकू त्यात पडला मोती, राव माझे पती सांगा भाग्य मानू किती. मैत्रिणींनो, उखाणे आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.